दिंडोरी लोकसभा मतदारसंघात वंचित बहुजन आघाडीकडून उमेदवारी जाहीर झाली असून मालती शंकर थवीर यांना दिंडोरी लोकसभा मतदारसंघात उमेदवारी देण्यात आली आहे. त्यामुळे दिंडोरी लोकसभा मतदारसंघात आता चौरंगी लढत होणार असल्याचे संकेत दिसून येत आहेत. राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून भास्कर भगरे तर भाजपाकडून डॉक्टर भारतीताई पवार, माकपकडून JP Gavit आहेत. निवडणुकीच्या रिंगणात आता वंचितने देखील उमेदवारी दिल्याने दिंडोरी लोकसभा मतदारसंघात चौरंगी लढत होणार आहेत. 11 एप्रिल 2024 रोजी जी वंचितने गुलाब बर्डे यांना उमेदवारी दिली होती, मात्र त्यांची प्रकृतीच्या कारणास्तव त्यांची उमेदवारी मागे घेत मालती थवील यांना उमेदवारी देण्यात आली आहे. दिंडोरी लोकसभा मतदारसंघात आघाडीतील बिघाडी पाहून उमेदवारांचे टेन्शन वाढले असून JP Gavit निवडणूक लढणार तर हरिश्चंद्र चव्हाण अपक्ष निवडणूक लढणार. दिंडोरीत महाविकास आघाडीमध्ये बिघाडीमुळे शरद पवारांचे टेन्शन वाढवले. चौरंगी लढत होण्याची शक्यता आहे. दिंडोरी लोकसभा मतदारसंघात भाजपाने खासदार डॉक्टर भारतीताई पवार यांना उमेदवारी दिल्याने त्यांच्याच विरोधात शरद पवार गटाचे उमेदवार भास्कर भगरे व माजी आमदार कॉम्रेड JP Gavit व भाजपाचे माजी लोकसभेत हरिश्चंद्र चव्हाण हे देखील बंडखोरीच्या पावित्र्यात असल्याचे संकेत दिसून येत आहेत. तर एकीकडे भास्कर भगरे आणि भारती पवार यांच्या लढतीत हरिश्चंद्र चव्हाण व JP Gavit यांनी उडी घेतल्याने भारती पवार व भास्कर भगरे यांना निवडणूक जड जाण्याचे संकेत दिसून येत आहेत. सध्या शेतकऱ्यांच्या कांद्याचा प्रश्न जोर धरत असल्याने भारती पवार यांना सदर निवडणूक जड जाण्याची शक्यता सर्वसामान्यांकडून वर्तवली जात आहे. वंचित बहुजन आघाडीने दिंडोरी लोकसभेच्या निवडणुकीसाठी मालती शंकर थवील यांना उमेदवारी दिल्याने भारती पवार व भास्कर भगरे यांना आणखीनच निवडणूक जड जाण्याची शक्यता वर्तवली जात आहे. Maharashtra 24 न्यूजसाठी नांदगाव प्रतिनिधी मुक्ताराम बागुल, नांदगाव.